बांधकाम कामगार मित्रांनो, बांधकाम कामगारांना आता सर्व योजनांचे लाभ कशा प्रकारे मिळतात या संदर्भात महत्त्वाची बातमी म्हणजेच शिष्यवृत्ती रक्कम किती असणार आहे, कितवीमध्ये आपल्या रक्कम किती मिळणार आहे, किती लाभ मिळणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही जर आपल्या व्हिडिओवरती चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाची अपडेट वेळोवेळी मिळत राहील. बघूयात मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेतील लाभार्थ्यांना आता महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळातर्फे आता महाराष्ट्रातील जे रहिवासी आहे ते महत्त्वाचे आहे, कारण तेच त्यांचाच अर्ज इथं अप्रूव्ह होत असतो. कारण की आता शैक्षणिक पातळीनुसार वेगवेगळी असते, कारण की पात्रतेनुसार सामान्यतः विद्यार्थी जे आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील नोंदणीकृत कामगारांचा मुलगा असणे, किमान गुणांची टक्केवारी उपस्थिती असणे हे खूप गरजेचे आहे. यासारखे विशिष्ट निकष पूर्ण करणे आवश्यक असते. शिष्यवृत्तीची रक्कम काय असणार बघूया मित्रांनो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, इयत्ता पहिली ते सातवीपर्यंत 2,500 रुपये मिळते आणि आठवी ते दहावीपर्यंत 5,000 रुपये, म्हणजेच 75% उपस्थितीसह इथं रेकॉर्ड पाहिजे. त्यासाठी तुम्हाला आता 11वी ते 12वी दरवर्षी 10,000 रुपये 50% किंवा त्याहून अधिक गुणांसह इथं उत्तीर्ण असणे खूप गरजेचं असतं मित्रांनो. पदवी अभ्यासक्रमाकरिता जे आहे पदवीपूर्व जे आहे प्रतिवर्ष 20,000 रुपये आता इथं मिळते. बऱ्याच लाभार्थ्यांकडून विचारणा येत होती की कमेंट येत होतं की या वर्षासाठी किती रुपये मिळणार आणि या शैक्षणिक वर्षासाठी किती हा लाभ मिळणार. हा लाभ तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. विशेष अभ्यासक्रम जो असतो मित्रांनो, विशेष अभ्यासक्रम जो आहे तर जास्तीत जास्त रक्कम जे आहे, जसे की अभियांत्रिकीसाठी 60,000 रुपये इथे तुम्हाला मिळणार आहे. वैद्यकीय पदवीसाठी इथं सगळ्यात जास्त रक्कम इथं शो होत आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता 1 लाखांपर्यंत तुम्हाला इथं तुम्ही बघू शकता. कारण की ही महत्त्वाची बातमी म्हणजे बांधकाम कामगारांच्या मुलांना शिक्षणासाठी इथं पायावरती उभं राहण्यासाठी इथं सरकार हे त्यांना मदत करत असते. त्यासाठी ही महत्त्वाची बातमी म्हणजेच आता पात्रता काय मित्रांनो, पात्रतेमध्ये विद्यार्थी हा महाराष्ट्रीय नोंदणीकृत बांधकाम कामगाराचा मुलगा असावा. कामगाराच्या पहिल्या 2 मुलांपुरतेच फायदे मर्यादित आहे, म्हणजे 2 मुलांना तुम्हाला फायदा घेता येईल. तुम्हाला 3 मुले असे असतील तरीसुद्धा तुम्ही जेव्हा फॉर्म भरता त्यावेळेस तुम्हाला 2च मुलांचे नाव टाकायचे, जे शिक्षण घेत आहे किंवा त्यांचा तुम्हाला पुढे चालून फायदा करायचा आहे. अशाच मुलांचे नावं बांधकाम कामगार नोंदणीकृतमध्ये नोंदणी करताना त्यांचे नाव आधार कार्डसह तुम्हाला नोंदणी करायची आहे. 8वी ते 10वीच्या शिष्यवृत्तीसाठी किमान 75% उपस्थिती असणे खूप आवश्यक आहे. इथं पात्रतामध्ये इथं एक ऑप्शन दिलेलं आहे, कारण की 11वी आणि त्यावरील शिष्यवृत्तीसाठी मागील वर्षाच्या परीक्षेत किमान 50% गुणांसह उत्तीर्ण असणे खूप गरजेचे मित्रांनो. कारण की तुम्हाला आता अर्ज कसा करायचा, ज्या बांधकाम कामगारांनी अर्ज केलेला नाही त्या बांधकाम कामगार हे ॲक्टिव्ह आहे त्यांच्यासाठी नाही आहे, कारण की त्यांनी अगोदरच ॲक्टिव्ह असेल त्यांना माहिती असते की अर्ज कुठे करायचा, कसं करायचा. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महा BOCW या शिष्यवृत्तीचे व्यवस्थापन करते आणि अधिकृत वेबसाईट म्हणजेच mahaboc.in या वेबसाईटवरती आपल्याला फॉर्मसाठी प्राथमिक स्रोत जो आहे मित्रांनो तुम्हाला इथून मिळणार आहे. तुम्हाला महा BOCW वेबसाईटवर किंवा स्थानिक कार्यालयामध्ये देखील तपशील किंवा फॉर्म मिळू शकतो. ही फॉर्म मिळू शकतो म्हणजे हा फॉर्म जो आहे मित्रांनो ऑफलाईन पद्धतीने नाही, हा फॉर्म ऑनलाईन पद्धतीने आहे. कारण की अर्जासाठी कामगार नोंदणी जो पुरावा असतो, विद्यार्थ्यांची गुणपत्रिका, 90 दिवसाची कामाचे प्रमाणपत्र हे खूप महत्त्वाचं आहे आणि वय किंवा निवासस्थानाचा पुरावा यासारखी कागदपत्रे आवश्यक असू शकतात. तुम्ही 90 दिवसाच्या कामाचा पुरावा कुठून घेऊ शकता हा तुमच्या मनामध्ये प्रश्न उपस्थित झाला असेल. किंवा मित्रांनो तुमच्या जे ग्रामपंचायत तुम्ही गावात असाल तर तुम्हाला ग्रामपंचायतीमधून ग्रामसेवकचा सही शिक्का घेऊन तुम्हाला जो फॉर्म भरून घ्यायचा आहे आणि आवक जावक क्रमांक हा व्यवस्थित 90 दिवस काम केल्याचा पुरावा तिथं तारीख मेन्शन करायची आहे. आणि तुम्ही जर शहरी भागात असाल तुम्हाला नगरपालिकेमधून तुम्हाला हा फॉर्म घ्यायचा आहे. जसं की तुम्ही ग्रामसेवक घेता तसाच फॉर्म तुम्हाला नगरपालिकेमधून मिळणार आहे. त्यासाठी ही महत्त्वाची बातमी मित्रांनो. याच्यात नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाची अपडेट वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.